नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. हे बघा, आपले अद्रक आता सध्या असे आहे. अद्रक आपली पूर्णपणे जर्मिनेशन झालेलं आहे अद्रकी पिकाचं. आता अद्रक पिकाला आपण कशाचा वापर करावा? यावर्षी अद्रक पिकाला जास्त काही खर्च करायचा नाही, पण यावर्षी भाव जास्त काही राहणार नाही. अडीच ते तीन हजारपर्यंत भाव राहू शकतो. हे बघा किती जबरदस्त फुटवा आला. हे बघा किती जबरदस्त स्टंप काढले. तर याच्याकरता आपण खताचं जे व्यवस्थापन करायला हवं हे टप्प्याटप्प्याने करायला हवं. मागच्या वर्षी शेतकरी लोकांनी खूप जास्त खताचा वापर केला, जास्त प्रमाणात. जिथं आपल्याला एक थैली पाहिजे होती तिथं आपण चार चार बॅगी फेकल्या, जिथं चार बॅगे टाकायच्या तिथं आपण पाच पाच दहा दहा बॅगी फेकल्या. यावर्षी आपल्याला अद्रक पिकाला जास्त काही खर्च करायचा नाही. खर्च करायचा आहे आपल्याला थोडा थोडा, पण बेनिफिट आपल्याला मिळायला पाहिजे. त्याच्याकरता आपण दर पंधरा ते वीस दिवसाला एकरी एक बॅग टाकायची, कोणतीही सिंगल बॅग टाकायची. चाहे तुम्ही कोणताही वापरू शकता, अठरा सेहेचाळीस वापरू शकता, तुम्ही न वीस वीस तेरा वापरू शकता, तुम्ही न नऊ चोवीस चोवीस वापरू शकता किंवा चोवीस चोवीस झिरो वापरू शकता. जे काही मार्केटमध्ये खतं अवेलेबल आहे तुम्ही कोणतंही खत वापरू शकता. मिक्स करून खतं टाकायचे नाही. सिंगल सुपर फॉस्फेटचा बी तुम्ही नुसता वापर करू शकता, पण टप्प्याटप्प्याने वापरायचं, जेणेकरून आपला फायदा होईल, नुकसान होणार नाही, खर्च कमी होईल आणि उत्पन्न वाढेल. आणि बुरशीनाशकचा थोडाफार प्रमाणात वापर करायचा, जास्त काही फवारण्या वगैरे करायच्या नाही. गरजेनुसार आळीचं आणि करप्यानुसार एक बुरशीनाशक वापरायचं. जर आपण टप्प्याटप्प्याने जर अद्रक पिकाचा वा जर अद्रक पिकासाठी जर आपण खर्च जरा केला तर आपला खर्च पण वाचेल, आपलं उत्पन्न वाढेल आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जिथं आपल्याला लाख एक लाख दीड लाख रुपये खर्च होत होता तिथं आपला खर्च अर्धा होईल आणि त्याच्यामुळे आपलं उत्पन्न बी चांगलं राहील आणि भाव कमी जरी असला तरी आपण फायदेशीर शेती करू. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.